नमस्कार, मी कुमारी Sayali Ravindra Kore, Shreyas education and training institute Miraj येथे जिल्हा कौशल्य विभागाअंतर्गत चालणाऱ्या अकॉऊंट असिस्टंट या कोर्ससाठी कोर्स करत असून माझा कोर्स आता कंप्लीट झालेला आहे आणि हा कोर्स मला मिळाला. खरं तर माझी इच्छा होती की मला टॅली किंवा जे काही अकाउंटिंगचं शिक्षण असतं, प्रशिक्षण असतं ते घ्यायचं होतं, परंतु माझ्या आर्थिक परिस्थितीमुळे मी ते पुढं ढकलत होते किंवा आज नको उद्या बघू उद्या बघू असं चालू होतं. इथे येऊन संस्थेमध्ये येऊन माहिती घेतली आणि माहिती घेऊन मला छान वाटलं की हा कोर्स आपल्याला मिळतोय, जे आपण बाहेर पैसे घालून शिकणार आहोत आणि जे आपल्याला शक्य नाही ते इथे मिळतंय, तर आपण हा कोर्स करू शकतो, काय हरकत नाही. तर मी संस्थेची थोडीफार चौकशी देखील केली आणि त्यानंतर मी ॲडमिशन घेतलं. सोबतच आता माझं प्रशिक्षण व्यवस्थितरित्या कंप्लीट झालेलं आहे आणि याच संस्थेत मी OJT करते, जशी ऑन जॉब ट्रेनिंग. मला व्यवस्थित जे काही ऑफिस वर्क चालतं ते देखील सविस्तररित्या समजत आहे आणि या कोर्समुळे मला बराचसा उपयोग झालेला आहे. मी संस्थेमध्ये असू दे किंवा भविष्यात देखील अत्यंत व्यवस्थितरित्या मला कुणी नोकरी द्यायची गरज नाही, व्यवस्थितरित्या मी माझी स्वतःशी खंबीरपणे जॉब शोधू शकते किंवा जॉब करू शकते, माझा स्वतःचा व्यवसाय देखील या कोर्सच्या आधारे करू शकते अशी मला खात्री आहे. तर मी देवेंद्र फडणवीस सरांचे देखील आभारी आहे आणि जिल्हा कौशल्य विकास योजनेला किंवा त्या सगळ्या नियोजकांना मी धन्यवाद देते. धन्यवाद.